रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या फिटनेस सेंटरचे उद्घाटन उत्साहात पार पडले. या फिटनेस सेंटरमध्ये महिलांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून कोणतेही शुल्क न सेवा दिली जाणार आहे, ही बाब विशेष उल्लेखनीय आहे. उद्घाटन प्रसंगी सरपंच बाबूराव हिवाळे, उपसरपंच भीमराव कीर्तीकर, ग्रामपंचायत सदस्य साईनाथ जाधव, गोविंद जाधव, पन्हाळ मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार मोहिनी दीपक बडे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच सरपंच बाबूरावजी हिवाळे व दीपक बडे साहेब यांच्या हस्तेही मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य साईनाथ जाधव यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात सुरेश आगाव यांची उपस्थिती लाभली. उद्घाटन सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक व महिला उपस्थित होत्या. महिलांच्या आरोग्य व फिटनेससाठी सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाचे गावकऱ्यांकडून कौतुक होत आहे.
नमस्कार, HINDAVI NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या या रांजणगावमध्ये आज फिटनेस सेंटरचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तसेच आपल्यासोबत बडे मॅडम सुद्धा आहेत. मॅडम, काय सांगाल, आज जर फिटनेस सेंटरची संकल्पना कशी आली आपल्या?
फिरण्यात येतं मला काही राजकीय दृष्टीने जेव्हा बाहेर जाते तेव्हा पाहते की महिला थकलेल्या, काही आजारी, कोणाला थायरॉइड आहे, कोणाला बीपी, तर हे पाहिलं मी तेव्हा. तर मला त्यातून असं वाटलं की नाही, आपण काहीतरी करायला. मीनाताई पनाड या भेटल्या, त्यांनी हे वर्कआउट चालू केलं ऑलरेडी. तर त्यांनी मला सजेस्ट केलं की अगं तू पण चालू करतेस का? तर मी हा विचार केला की अरे आपल्याला तर सपोर्ट आहे आणि आपण हे करायलाच पाहिजे. तसं मी हा विषय आमदार साहेबांकडेही मांडला, तर त्यांनीही मला होकार दिला की नाही ताई तुम्ही चालू करा. या हिशोबाने आपण इथं की महिलांच्या आणि मुलींच्या आरोग्यासाठी आपण हे फिटनेस सेंटर चालू केलेलं आहे.
याच्यामध्ये काही वयोगट आहेत का?
नाही, वयोगटाची अट नाही. तुम्हाला आरोग्य जर फिट ठेवायचं असेल तर त्यासाठी वयाची अट लागतच नाही.
आज या कार्यक्रमाला आज गंगापूर तालुक्याचे प्रशांत बंब साहेब सुद्धा येणार होते, तर का बरं नाही आले साहेब?
आता शहरामध्ये या ठिकाणी आज निवडणुका आहेत आणि पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी आले असल्या कारणानं आणि मोठा एक्सपो शहरामध्ये आहे, तर तिकडे व्हिजिट देण्यासाठी ते गेले, आमदार महोदय गेले आहेत. आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या शुभेच्छा या ठिकाणी मिळालेल्या आहे आणि ते सकाळी या सेंटरला चालू वर्किंगमध्ये एक दिवस व्हिजिट देणार आहेत.
पंच दीपक भाऊ सदार्थ सुद्धा आहेत. भाऊ, काय सांगणार, आज आपल्या फिटनेस सेंटर रांजणगावमध्ये दीपक बडे सर असून द्या, मोहिनी वडे मॅडम असून द्या, यांनी चालू केलं, तुम्हाला काय वाटतं?
आपल्या रांजणगावमध्ये भरपूर फिटनेस सेंटर आहेत, पण एक पहिलं असं फिटनेस सेंटर आहे जे मोफत आहे आणि मोफत प्लॅटफॉर्म तयार झाल्यानंतर ज्या लाडक्या बहिणी त्यांच्यासाठी खूपच चांगला आहे. त्यांनी या फिटनेस सेंटरचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
व येणाऱ्या काळात आपले पुरुष मंडळी, दीपक भाऊ असेल, तुम्ही असेल, येणाऱ्या काळात पुरुषासाठी प्लॅटफॉर्म चालू करणार आहात?
नक्कीच, एक पुढच्या महिन्यात तो पण प्लॅटफॉर्म सुरू होणार आहे आणि तो पण मोफत असणार आहे.
तसेच आपल्यासोबत सर सुद्धा आहेत. सर, काय सांगणार, आज फिटनेस सेंटर आपण सर्टिफिकेट वगैरे देणार आहात का?
फिटनेस सेंटरमध्ये सर्टिफिकेट देण्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं, आपण जे फिटनेस सेंटर एक आरोग्य मंदिरची सुरुवात केली, याचं सर्वात महत्त्वाचं कारण असतं की एक महिला किंवा महिला म्हटल्यापेक्षा प्रत्येक वयोगटाचा व्यक्ती त्याला आरोग्य मिळालं पाहिजे आणि त्याचं जेव्हा वजन कमी होतं, जो आनंद त्याला भेटतो, हे त्याच्यासाठी सर्टिफिकेट असतं. त्यामुळे एक स्पेशल सर्टिफिकेट देण्यापेक्षा त्यांचं जीवन आपण बदलतोय, त्यांची राहणपान बदलतोय. तुम्ही जर जेवण बदलतं तर 100% जीवन बदलतं. आम्ही गेल्या 5 ते 7 वर्षापासून हे करतोय आणि भरपूर लोकांना असं आरोग्य दिले. ओव्हरऑल इंडियामध्ये सुद्धा काम चालू आहे आणि जास्तीत जास्त लोकांना अजून आरोग्य देण्याचं काम करायचे आणि हे सर्वजण जसं आमच्यासाठी मदत करताय, तर यासाठी प्रत्येक महिना सुद्धा फिट राहील. आणि जसं तुम्ही वयोगटाचं विचारलं, कुठलीही वयोगट नाही, कारण एका व्यक्तीला लहान मुलगा असो किंवा वयस्कर व्यक्ती असो, प्रत्येकाला आरोग्याची गरज आहे. आणि आजच्या कलयुगामध्ये जे केमिकल युग चालू आहे, तर प्रत्येकाला आरोग्याची गरज आहे आणि तेच आम्ही काम कंटिन्यू करतो.
तसेच इथं समजा एखादा महिलेचा अपघात वगैरे झाला, त्याच्यावर काही उपाययोजना आपल्याकडे केलेल्या आहेत?
महिलेचा अपघात होण्याचं जे कारण म्हणजे इथं सगळ्यात पहिली गोष्ट, आम्ही कुठल्याही प्रकारची फीस घेत नाहीये. इथं फक्त एक व्यायामशाळा, जी पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये व्यायामशाळा असायची, जी आता बंद झालेली आहे, आता त्याला एक मॉडर्न नाव आलं जिम, जिथं फीस घेतली जाते आणि प्रत्येक महिला जिम आणि जिम मध्ये सुद्धा तुम्हाला माहिती असेल कुठल्याही प्रकारचं इन्शुरन्स नसतं आणि इथं सुद्धा महिला फक्त एक वर्कआउट करायला येते, स्वतःचं आरोग्य बदलण्यासाठी येते. त्यामुळं इन्शुरन्स नावाचा प्रकार करण्यापेक्षा आम्ही त्यांना दवाखान्यात जाऊ नये त्यासाठी काय केलं पाहिजे हेच इथं सांगण्यात येतं आणि वर्कआउट करून आपण कसं निरोगी राहू शकतो एवढंच फक्त आम्ही त्यांना मार्गदर्शन करू शकतो.
तसेच आपल्यासोबत मॅडम सुद्धा आहेत. तर मॅडम, काय सांगणार, आज फिटनेस सेंटर रांजणगावमध्ये आता कितवी शाखा आहे आपली?
रांजणगावमध्ये जवळपास आउट ऑफ डिस्ट्रिक्ट पकडून 17वी शाखा आहे माझी आणि महिलांसाठी खूप छान प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे हा. आणि ज्यावेळेस महिला वर्कआउट करते त्यावेळेस ती फिट राहते आणि ती फिट झाल्यानंतर ती स्वतःचं कुटुंब सुद्धा फिट करते. आणि तुम्ही जे विचारलं पहिल्यांदा सर्टिफिकेट देता का, सर्टिफिकेट आम्ही सर्टिफिकेट म्हणण्यापेक्षा आम्ही ज्या महिलेचं 5 किलो वजन कमी झालं तिचं रिकग्निशन करतो, त्याच्यानंतर 10 किलो कमी झालं तर पुन्हा एक मोठं रिकग्निशन, असं पावला पावलावर ज्यावेळेस ती जेवढं जेवढं वजन कमी करेल तेव्हा तिचे जेवढे जेवढे त्रास दूर होतील त्या पावला पावलावर आम्ही त्या महिलेचं रिकग्निशन करत राहतो.
याचा टायमिंग किती ते किती असणार आहे व्यायामशाळेत?
याची पहिली बॅच असते 5 ते 6, सेकंड बॅच 6:30 ते 7:30 मॉर्निंगला आणि ज्या महिलांना दोन्ही बॅच जमत नाही त्यांनी इव्हनिंगला 5:30 ते 6:30ची तिसरी बॅच आपण करतो.
आपण पाहत होतात HINDAVI NEWS. मी छत्रपती संभाजीनगर, अक्षय डोले.